नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. प्रेक्षणीय लढत, डोळ्यांचं पारणं फेडणारी लढत सव्वीस जानेवारी देसाई गाव म्हणजे सावली मैदान येथे होणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, harnya six double two six four two nine महान भारत केसरी आणि ट्रिपल हिंद केसरी झालेला आपला द्वारली गावचा harnya, त्यांनी बॅनर सोडला होता. दीपेश लक्ष्मण म्हात्रे, भागवशाळा डोंबिवली, साई हेमंत फुलोरे, साईल प्रतिष्ठान द्वारली, कैलासवासी कमलाकर दामू शेलार, शेलार मामा ग्रुप वाघवेरे खडवली यांचा पब्लिक किंग harnya यांनी बॅनर सोडला होता आणि आता त्याची शर्यत जमलेली आहे. आपला सप्तहिंद केसरी बकासुर, बाळदिगंबर प्रसन्न, स्वामीसा सचिन शेठ गरत कडाव वरचे ओवले आणि मोहित शेठ धुमाळ सुसगाव यांचा सप्तहिंद केसरी बकासुर, आपला लाडका बकासुर मित्रांनो मुंबईला येतोय. देसाई गावामध्ये सव्वीस जानेवारीला प्रेक्षणीय लढत होणार आहे, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत होणार आहे. तर नक्कीच तुम्ही बैलगाडा प्रेमी सगळे असाल तर नक्कीच या. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.